गडहिंग्लज शहरात विकासाचा महापूर मंत्री मुश्रीफ यांच्या माध्यमातून सुरूच आहे. शनिवारी पुन्हा 9 कोटी 23 लाखाच्या विकास कामांचा शुभारंभ व लोकार्पण आयोजित करण्यात आला आहे. या विकास कामाबाबत सविस्तर माहिती गडहिंग्लज शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रमुख मंडळींनी कोल्हापूर लाईव्हच्या माध्यमातून दिली.
12 तारखेला मुश्रीफ साहेबांच्या हस्ते विविध विकास कामांचा शुभारंभ ठेवलेला आहे, काय सांगाल?
बघा, या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री, कोल्हापूर जिल्ह्याचे नेते, आमचं दैवत आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या हस्ते गडहिंग्लज शहर हे महाराष्ट्राच्या नकाशावर कसं येईल, गडहिंग्लज शहर हे जिल्ह्याच्या नकाशावर एक नंबरला कसं येईल, हा खऱ्या अर्थाने आदरणीय मुश्रीफ साहेबांनी प्रयत्न केलेला आहे. आणि खरोखर मला गडहिंग्लज शहराच्या वतीनं आदरणीय मुश्रीफ साहेबांचं मी प्रथमतः आभार मानतो. आदरणीय मुश्रीफ साहेबांनी गडहिंग्लज शहराच्या विकासासाठी जवळजवळ 8.5 कोटीचा निधी तब्बल दिलेला आहे आणि त्याचाच शुभारंभ आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या हस्ते 12 तारखेला सकाळी 10 वाजता होणार आहे. सुरुवातीला 10 वाजता स्मशानभूमीचे आपण जे 70 लाख रुपये मुश्रीफ साहेबांनी मंजूर केली, खरोखर जिल्ह्यामध्ये मला वाटते किरणांना अशी स्मशानभूमी नाही आहे, त्याचा कोनशिला त्याचं लोकार्पण सोहळा आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या हस्ते 10 वाजता होणार आहे. त्याच्यानंतर THO office आपल्या 100 बेडच्या मागच्या साईडला THO office जे होणार आहे त्याचं लोकार्पण 10:20ला होणार आहे. त्याच्यानंतर जी आपल्या गडहिंग्लज शहरासाठी भाजी मंडईचा प्रश्न जो भेडसावत होता, आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या प्रयत्नातून जवळजवळ 3.25 कोटीचा निधी आदरणीय मुश्रीफ साहेबांनी त्याला उपलब्ध करून दिला. त्याचं उद्घाटन आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या हस्ते 10:30ला होईल. आणि त्यानंतर गडहिंग्लज शहरातील शिव क्वार्टर्सचे 40 लाखाचं उद्घाटन, तसेच गडहिंग्लज शहरासाठी रस्ते आणि गटरीसाठी आदरणीय मुश्रीफ साहेबांनी 4 कोटी 18 लाख रुपये मुश्रीफ साहेबांनी तब्बल दिले, त्याचं उद्घाटन. असा एकंदरीत 12 तारखेला सगळ्या ह्या कार्यक्रम ह्या सर्व उद्घाटन व लोकार्पणचा सोहळा होणार मुश्रीफ साहेबांच्या हस्ते आहे.
प्रामुख्यानं आज उपजिल्हा रुग्णालय गडहिंग्लज यांच्या सगळा स्टाफ आणि डॉक्टर खोत यांनी आरोग्य क्षेत्रामध्ये चांगली कामगिरी केल्याबद्दल महाराष्ट्रामध्ये त्यांचा सत्कार होतोय, त्यांना अभिनंदनाचा वर्षाव होतोय. अतिशय चांगलं काम आणि गडहिंग्लज शहराचं आरोग्याच्या दृष्टिकोनातून नाव उज्ज्वल केले. आमचे नेते नामदार मुश्रीफ साहेबांनी देखील इलेक्शनमध्ये घोषणा केली होती, गडहिंग्लज शहराचं नाव एक तालुक्याच्या नव्हे तर जिल्ह्याच्या नव्हे तर देशाच्या पातळीवरती मी आणण्याचा प्रयत्न करणार. नुसतंच घोषणा केली आणि गेले नाहीत. मगाशी गुंडू पाटील सांगितल्याप्रमाणे या भागामध्ये एक चांगले सुसज्ज अशी भाजी मंडईची गरज होती. गेल्या 20 वर्षापासून लोकांना त्यांची लोकांची मागणी होती, पण ती पूर्णत्वाला नेण्याचं काम जवळजवळ 3.5, 3.75 कोटी रुपये शासनाचे मंजूर करून देऊन त्या प्रत्यक्ष कामाला सुरुवाती झाली. त्याचं भूमिपूजन, त्याची पायाभरणी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये नामदार मुश्रीफ साहेबांच्या हस्ते होते. त्याचबरोबर 40 लाखाचं शिवचं क्वार्टर होते. स्मशानभूमीची देखील लोकांची मागणी आहे, तर दुरुस्ती करावी. स्मशानभूमी दुरुस्ती न करता जवळजवळ 1 कोटी रुपये खर्च करून, 98 लाख रुपये खर्च करून ती सुसज्ज आणि चांगल्या पद्धतीनं केली. त्याची स्वच्छता आणि त्याची डागडुजी चांगल्या पद्धतीने केली. गडहिंग्लज शहरामध्ये THO तालुका आरोग्य केंद्र देखील त्या नगरपालिकेच्या बाजूला अगदी कोथळीत पडलं होतं. त्याला देखील इथं जागेची सोय करून चांगल्या सुसज्ज इमारतीमध्ये हे देखील होते. म्हणजे आरोग्य सेवा हीच जनसेवा हे ब्रीद घेऊन गडहिंग्लजचा सर्व महिलांच्यापासून युवकांच्यापर्यंत, गुंडू पाटील असतील, महेश असतील, मांगले असतील, आमचे सुरेशांना पुळके असतील, हे सर्वांनीच मुश्रीफ साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून विकासाचा ध्यास घेऊन गडहिंग्लज शहराचा विकास करण्याचा प्रयत्न हा प्रामाणिकपणे चालवलेला आहे. त्याचंच द्योतक म्हणून याच महिन्यामध्ये मुश्रीफ साहेबांनी जवळजवळ 4.25 कोटी रुपये परत दुसऱ्या टप्प्यातला परत निधी गडहिंग्लजच्या विकास कामाकरता द्याला, त्याची लवकर सुरुवात होते. या ठिकाणी MRI देखील मोठ्या मशीन येते, त्याची येत्या एक दोन यामध्ये पूर्तता होते. सांगण्याचं तात्पर्य, मुश्रीफ साहेब जैसा बोले तसा चाले आणि त्यांचा कार्यकर्ता त्याच्यासाठी धडपडत असतो. गडहिंग्लज शहराचा विकासाच्या दृष्टिकोनातून हे आमचे प्रयत्न निश्चितपणे देशाच्या पातळीवरती नाव येण्यासाठी प्रयत्नशील चालत. या निमित्तानं आपल्या माध्यमातून मी सगळ्या गडहिंग्लजच्या जनतेला सांगू इच्छितो. धन्यवाद.
रुग्णालयामध्ये डॉक्टर खोत साहेबांचा गडहिंग्लज महाराष्ट्रामध्ये उपजिल्हा रुग्णालयामार्फत 693 मोठ्या शस्त्रक्रिया केल्याबद्दल आज त्यांना पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्यांचं अभिनंदन महाराष्ट्रात झालेलं आहे. त्याचबरोबर दिनांक 12 तारखेला शनिवारी सकाळी 10 वाजता माननीय नामदार हसन मुश्रीफ साहेब यांच्या शुभ हस्ते विविध विकास कामाचा भूमिपूजन आणि शुभारंभ होणार आहे. त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजना ही विधानसभेनंतर 2-3 महिने याची सभा झाली नव्हती, पण मुश्रीफ साहेबांनी जुन्याच कमिटीवरती सभा घ्यावं ज्यावेळा कलेक्टर सूचना दिल्या, त्याप्रमाणे नवीन परिपत्रक काढून माझ्या अध्यक्षतेखाली झालेल्या मीटिंगमध्ये 724 प्रकरणं मंजूर देण्यात आलेली आहे. त्या प्रकरणाचे पत्राची मंजूर पत्राची मुश्रीफ साहेबांच्या हस्ते वाटप शनिवार रोजी सकाळी 10 वाजता व्यंकटराव शिंदे विद्यालयाच्या प्रांगणामध्ये होणार आहे आणि त्यानिमित्तानं सगळ्या लाभार्थींना साहेबातर्फे भोजनाची व्यवस्था केलेली आहे.